बघा, इथं दोन प्रश्न आहेत लेकरांनो. पहिला प्रश्न आहे, 6 सेकंदात एक पिशवी याप्रमाणे 1 तास 40 मिनिटात किती पिशव्या भरल्या जातील? दुसरा प्रश्न, 5 सेकंदात एक चित्र याप्रमाणे 40 मिनिटात किती चित्र छापून होतील? हे प्रश्न अगदी सोपे आहे. कोणताही प्रश्न, प्रश्नातील 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. हा विश्वास तुम्हाला देतो. जे प्रश्न नाही सापडत ते बिनधास्त विचारा. माऊलीच्या कृपेनं वाघ सर गेल्या कित्येक दिवसांपासून गोरगरीब लेकरांच्या हितार्थ राबतात, कष्टतात. इथं सेकंद मांडायचे लेकरांनो. पहिल्या प्रश्नाची सोडवण आपण करू. इथं सेकंद आणि इथं पिशवी, प्रश्नामध्ये दर्शवलेले हे ऑब्जेक्ट इथं मांडा. आता 6 सेकंदामध्ये एक पिशवी याप्रमाणे 1 तास 40 मिनिटात किती पिशव्या भरल्या जातील असा जो प्रश्न केला तर 1 तास 40 मिनिटे याचं इथं फक्त सेकंदामध्ये रूपांतरण करायला विसरू नका. 1 तास 40 मिनिटं म्हणजे 100 मिनिटं. एका मिनिटामध्ये 60 सेकंद असतात, म्हणून 100 गुणिला 60 म्हणजे 6000 सेकंद होतात. ते 6000 सेकंदात अर्थात किती पिशव्या भरल्या जातील? त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, 6000चा 1 सोबत छेदस्थानी हे 6, म्हणजे आम्हाला हे प्रश्नाचं उत्तर प्राप्त होते. हा भाग जातो लेकरांनो 1000न. याचा अर्थ असा की 1000 पिशव्या भरल्या जातील. हे तुमच्या प्रश्नाचं एका उत्तर. आता दुसरा प्रश्न की 5 सेकंदात एक चित्र याप्रमाणे 40 मिनिटात एकूण किती चित्र छापून होतील? इथं सेकंद हे एकक आणि समोर चित्र हा शब्द. गणित म्हणते की 5 सेकंदात एक चित्र छापल्या जाते, 40 मिनिटात किती चित्र छापून होतील? आता 40 मिनिटाचे इथं सेकंदात रूपांतरण करायचं. एका मिनिटामध्ये 60 सेकंद असतात. आता 40 मिनिटातील सेकंद किती बाबा? तर 60 गुणिला 40 अर्थात 2400 सेकंद. 2400 सेकंदामध्ये अर्थात म्हणजेच 40 मिनिटात किती चित्र छापून होतील असा प्रश्न करत असताना त्रिराशिक पद्धतीनं अर्थात त्रिराशिक म्हणजेच तिरप्या गुणाकाराने या प्रश्नाची सोडवण. 2400चा गुणाकार एक सोबत छेदस्थानी 5 मांडायचे, समोर हा प्रश्न. 5 चूक 20 होतात लेकरांनो, 4 उरले झाले 40, 5 48, हे उरलं 0. या 48 वर म्हणजे 480 चित्र छापून होतील हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून मी निमित्त लेकरांना माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. दररोज आम्ही असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हे सगळे प्रश्न अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा सहभागी व्हा ग्रुपमध्ये. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा अनुभव गेल्या कित्येक दिवसांपासून आम्ही अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके. संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.